रावेर लोकसभा मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार खासदार रक्षा खडसे यांनी नारळ वाढवून आजपासून प्रचारास सुरुवात केली. मुक्ताईनगरची ग्रामदैवत असलेल्या कोथळी येथील मंदिरात संत मुक्ताबाईचे दर्शन घेऊन त्यांनी प्रचारास सुरुवात केली. प्रकृती अस्वस्थतेमुळे माजी मंत्री एकनाथ खडसे मात्र या सभेसाठी उपस्थित राहू शकले नाही. यावेळी भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. दरम्यान कार्यकर्ते आणि भाजपचे पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येत उपस्थित होते. याही वेळी आपण प्रचंड मतांनी निवडून येऊ असा विश्वास खासदार रक्षा खडसे यांनी व्यक्त केला.
की मागच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आदरणीय नाथाभाऊंच्या आशीर्वादाने, आदरणीय गिरीश भाऊंच्या आशीर्वादाने, मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाने आपण या मतदारसंघामध्ये कामं केलेली आहेत. आणि प्रयत्न हाच राहिलेला आहे की विकास कामं आपण जनतेपर्यंत पोहोचवले पाहिजे. आणि जे धोरण आपल्या पक्षाचं होतं की सबका साथ सबका विकास, ह्याच अनुषंगाने आपण या मतदारसंघामध्ये कामं करायचा प्रयत्न केला. पण जो विश्वास आदरणीय नाथाभाऊंनी मला दिला की परिस्थिती कोणतीही असो पण वारसा आपला हा जनसेवेचा आहे आणि तोच वारसा घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. म्हणून परिस्थिती काही आली तरी आपण जनसेवेचा वारसा एक वेळ उचललेला आहे, तो जनतेमध्ये जाऊन आपल्याला पूर्ण करायचा आहे. आणि त्याच हिमतीने मी आज परत आपल्या सगळ्यांच्या समोर उपस्थित आहे, आपल्या सगळ्यांच्या समोर उभी आहे. आणि मला विश्वास आहे की आपण इथे जमलेले सगळे लोक माझ्या पाठीशी आहे आणि त्याच हिमतीने तुम्ही मला सहकार्य करणार.
दरम्यान आयोजित सभेत रक्षा खडसे यांना एकनाथ खडसे यांच्या आठवणीने व्यासपीठावर गहिवरून आले.
जे माझा आशीर्वाद किंवा माझा सपोर्ट आज आदरणीय नाथाभाऊ आहे, पण मला पूर्ण विश्वास आहे की आपण सगळे लोक माझ्या सोबत आहात. कारण की जेव्हा निखिलचं निधन झालं तेव्हाही तुम्ही सगळे लोक माझ्या सोबत होते. आज नाथाभाऊ आपल्याशी फोनवर बोलले आणि त्यांनी सांगितलं ते लवकर येतील आणि आपल्या सगळ्यांसोबत परत प्रचाराला ते फिरतील आणि त्याच हिमतीने आपण ही निवडणूक लढू, तेवढा विश्वास मी आपल्याकडनं घेते.
हेमंत पाटील, marathi1, Jalgaon.
marathi1, digital युगाचं निर्भीड व्यासपीठ.